आत्ताच माझी सगळी कामं आवरली. आज रविवार आहे त्यामुळे थोडीशी निवांत कामं अशी होतात. आणि आता वाजले 4. तर हे रोप जे आहे ना, म्हणजे मावस सासूबाई आहेत, म्हणजे त्यांच्या दारामध्ये छान असं मोगऱ्याचं झाड आहे, तर छान असं बहरलेलं आहे. त्यांच्याकडून त्यांच्या झाडाची ही फांदी आणली होती आणि मग ती लावायची होती. माती नव्हती, माती आणावी लागेल. मग तोपर्यंत कसं की माती आणेपर्यंत हे वाळून जाईल. आणि मग म्हटलं की पाठीमागे इथे मी अशी बरीचशी झाडं लावली आहेत, छोटीच माझं अंगण आहे पाठीमागे, तर तिथेच थोडीशी जागा करून हे लावावं. आणि समोर दारामध्ये पण जास्वंदीचं रोप आहे, तर त्यामध्ये एक फांदी खोचलेली आहे. म्हटलं बघू दोन्हीपैकी कुठलं जगेल ते जगेल.
तुम्हा सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. I hope की तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. तर आज आहे रविवार आणि रविवार दिवस कसं थोडंसं निवांत असतो. निवांत जरी असलं तरी बाकीची कामं आपल्याला असतातच आणि एक्स्ट्राची आपण रविवारचं कामं काढतो, कारण सुट्टीचा दिवस असतो बाकीच्यांचा, पण आपल्याला काय सुट्टी असते, उलट आपण त्या दिवशी थोडीशी एक्स्ट्राचीच कामं काढतो. आणि आज पण माझी थोडीशी सकाळची एक्स्ट्राची कामं मी काढली होती आणि सकाळी पण थोडीशी एक्स्ट्राची कामं मी काढली होती. तर थोडंसं निवांत असं कामं झाली. आणि माझं संध्याकाळचं routine शेअर करणार आहे. तर आत्ता वाजले 6, चहा वगैरे व्हायचा आहे. तर आता कपडे काढते. कपडे तसं मी नेहमी 5-5:30 वाजता काढते, पण आता थोडीशी बाकीची कामं जी राहिलेली होती तर ती केली. तर आता चहा ठेवते आणि मग चहा उकळेपर्यंत कपडे काढून घेते.
कपडे काढायला जाण्याआधी म्हटलं स्वतःच आधी आवरून घेऊया व्यवस्थित, कारण सकाळी केस वॉश केले होते आणि माझे केस ना खूप असे कर्ली आहेत आणि वेवी आहेत. अगदी धुतल्यानंतर ना अगदी असे झाडूसारखे होतात, त्यामुळे मग जास्त वेळ असे मी ओपन ठेवत नाही धुतल्यानंतर स्पेशली, कारण खूप असे म्हणजे धुतल्यानंतर असे केस वरती वरती असे क्लिप लावते सुकण्यासाठी आणि मग खाली असे पूर्ण केस जे आहेत ना पूर्ण असे झाडूसारखे होतात आणि मग त्यामुळे मला बांधून ठेवावे लागतात.
नाहीतर पूर्ण असे केस ना खूपच असे हे होतात, फ्रिझी असे होतात. आणि त्यामुळे मग आता सकाळ केस वॉश केले तर सकाळपासून केस विंचरले नव्हते, तर म्हणलं आज स्वतःच आधी आवरून घेऊया. आणि कसं असतं ना आपल्या बायकांचं की एकदा आपण कामामध्ये गुंतून गेलो ना तर अजिबात आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे हे लक्षातच राहत नाही. सकाळ कधी होते आणि रात्र कधी होते आपल्याला अजिबात कळत नाही कामाच्या ह्याच्यामध्ये. आणि इतकं आपण त्यामध्ये गुंतून जातो ना की स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे हे आपण विसरून जातो. तर त्यामुळे ना आधी आपलं आवरून घ्यायचं आणि मग कामाला लागायचं. नाहीतर मग कामामध्ये एकदा आपण गुंतून गेलो ना तर अजिबात आपल्याला लक्षात राहत नाही की आपल्याला काय करायचं आहे आपल्याबद्दल. त्यामुळे आधी आपलं आवरून घ्यायचं आणि मग कामाला सुरुवात करायची. आणि आपल्याला बाकी सगळं घर आवरायचं आहे, बाकी सगळे आपल्याला कामं करायचे असतात, दिवसभर आपण कामामध्ये असतो. त्यामुळे आधी आपण स्वतः व्यवस्थित असणं गरजेचं आहे, मेंटली, फिजिकली आणि लुकवाईजसुद्धा. त्यामुळे स्वतःकडे लक्ष देणं आधी खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथे मी चहा ठेवायला घेणार होते, तोवर श्री म्हणाला की मला मॅगी हवी आहे. आणि रविवारचं कसं त्याचा मॅगीचा दिवस असतो रविवारचा, आठवड्यातून एकदा मॅगी करायची असं मी रूल केलेला आहे. नाहीतर सारखं आधी कसं सारखं मॅगी मागायचं, जेव्हा आठवण जेव्हा डोक्यात आलं ना तेव्हा मागायचं की मला मॅगी हवी आहे, मला मॅगी करून दे. तर त्यामुळे मॅगी कसं आहे की मैद्याचं असतं आणि जास्त करून बाहेरच्या गोष्टी म्हणजे मैद्याच्या गोष्टी खायच्या नसतात किंवा बाहेरच्या गोष्टी पण आपण जास्त मुलांना द्यायच्या नसतात. पण पूर्ण तर आपण बंद करू शकत नाही देणं, तर थोडक्यात तरी आपण त्यावरती निर्बंध तर आणू शकतो, कमीत कमी प्रमाण तरी आपण त्याचं करू शकतो. तर त्यामुळे मी त्याला कसं की आठवड्यातून एकदाच रविवारी फक्त द्यायचं असं मी ते रूल केलेलं आहे. आणि त्यालाही सांगितलेलं आहे की सुट्टीच्या दिवशी फक्त मॅगी करून देणार आणि तोच दिवस फक्त मॅगीचा दिवस असणार आहे. तर त्यामुळे ना तो अजिबात विसरत नाही. मॅगी आहे ना तर त्याच्या आवडीचं आहे आणि सगळ्यांनाच आवडते मॅगी, मलासुद्धा आवडते, मी सुद्धा त्यातली सगळं जराशी घेते केले की. आणि मग तो अजिबात विसरत नाही की मला म्हणजे बरोबर रविवार आला ना की मला मम्मी मॅगी करून दे. मी विसरते एक एकदा, पण तो अजिबात विसरत नाही, त्याच्या बरोबर लक्षात असतं. आणि त्याला ना बाहेरच्या गोष्टी अशा चाटक्यासारख्या गोष्टी असतात त्या त्याला खूप आवडतात, अनहेल्दी गोष्टी, वडापाव, समोसा ह्या गोष्टी तर त्या बरोबर लक्षात राहतात, अजिबात विसरत नाही. का मग काहीही होऊ देत, जग इकडचं तिकडं होऊ देत, तो अजिबात विसरत नाही. आणि मग त्याला ते आता मॅगी करून देते. आता म्हटलं की मॅगी केल्यानंतरच मग चहा ठेवूया. आणि त्याला हे स्वतःचं असं आवडीचं असेल ना तर स्वतः पुढे येतो करायला की मी करतो म्हणून मदत. तर आता इथे बघा त्याचं काय चालू आहे की त्यातले जरा जरा आता कच्चेच जे तुकडे आहेत ना मॅगीचे ते खातोय मध्ये मध्ये. तर त्याला मी ओरडत होते कच्चं खाऊ नको अजिबात, आता पोटात दुखायला लागेल. तर अजिबात ऐकत नाही, त्यातले 1-2 पीस तर घेऊन खातोच हा कच्चं. तर आता इथे पाणी ठेवलं आहे मॅगीसाठी. आणि सकाळी दुपारी जी भांडी जेवल्यानंतर घासली होती ना तर ती आता वरती रॅकवरती मांडून घेते, कारण पाणी त्यातलं गळल्याशिवाय मी वरती रॅकवरती मांडतच नाही भांडी. कारण कसं होतं की रॅकवरती पाणी जर गळलं ना आणि मग ते ओलसर पाणी तिथं राहिलं की त्यामध्ये आणि परत धूळ बसते आणि ती धूळ ना खूपच मग अशी चिटकून राहते. तर त्यामुळे भांडी सुकल्याशिवाय मी वरती पालथी घालतच नाही भांडी. आणि ते मग प्रेम म्हणाला की मी करतो, तू रोज नेहमी करतोस तर मी करतो म्हणून तर हा आलाय करायला.
जोवर मॅगी शिजते तोवर म्हटलं की कपडे घडी घालून घेऊया, कारण मग एकदा राहिलं ना की राहून जातं आणि लक्षालगड कामं केली ना कुठलीही की बरं पडतं आपल्यालासुद्धा आणि नंतर मग जास्त मग गडबड होत नाही. तर तशी ते श्रीची फेरी चालली आहे की मॅगी कधी होते. मॅगी तयार झाली आणि दोघांना पण मॅगी घालून देत होते आणि चहासुद्धा ठेवायचा आहे. मॅगी खाल्ली, दोघांना मॅगी दिली आणि मग चहा ठेवला आणि चहा ठेवल्यावर मग आता 7 वाजायला आले होते, म्हणून म्हटलं दिवाबत्ती पण करून घेऊया. तर एकीकडे चहासुद्धा ठेवलेला आणि दूध पण तापायला ठेवलं होतं. आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे मग लवकर दूध तापवावं लागतं 7च्या दरम्यान, नाहीतर थंडीमध्ये कसं व्हायचं की 8, 8:30ला तापवायचे, तर त्यामुळे बऱ्यापैकी दूध म्हणजे उशिरा तापवलं तर चालायचं, पण आता कसं लवकर तापवावं लागतं, गरमी आहे त्यामुळे. आणि बाकीचं जेवणसुद्धा आहे ना, तर ते लवकर मला गरम करावं लागतं 7च्या आसपास, नाहीतर मग ते खराब होऊ लागतं. प्रेम दूध पितो पण श्रीला चहा लागतो आणि मग त्याची चहाची मी किती वेळा प्रयत्न केला सवय बंद करायची, पण तो सवय अजिबात म्हणजे चहा त्याला पाहिजेच असतो, अजिबात दूध प्यायला बघत नाही. तर मी काय करते की त्याला थोडंसं अगदी थेंबभर चहा घालते, अगदी साधारण कलर येण्यापुरता घालते आणि त्यामध्ये मग बाकीचे दूध ओतते. तरीसुद्धा त्याला ते जास्त मला पांढरा का देतेस, मला तुझ्यासारखा चहा दे, तुझा चहा कसा असतो तसा मला चहा दे, असं तो प्रत्येक वेळेला म्हणत असतो. पण तरी पण त्याला मी तसंच देते, म्हणजे कमी चहा थोडासा आणि जास्त करून त्यात दूध घालून त्याला देते. नाहीतर मग कधी कधी काय करते की कॉफी असली ना तर कॉफी थोडीशी घालते आणि मग जराशी कॉफी म्हणजे चहाचा कलर येण्यापुरता कॉफी घालते आणि मग दूध घालते, तर त्याला अजिबात कळत नाही की चहा आहे की कॉफी आहे. तर आता इथे आमचं चहा वगैरे सगळं पिऊन झालं आणि आता पुढचं म्हणजे जेवणाला सुरुवात करते. आज संडे आहे त्यामुळे मग अंडी करायची आहेत. सकाळचा भात राहिला होता, भात ना यावेळेला भरपूर राहायला लागला आहे, कारण काल पण हे ह्यांचं कसं असतं की जास्त लावला ना भात तर खायला बघत नाही, मुलं पण तसं करतात, भात लावला असेल ना तर तो खायला बघत नाहीत आणि मग जेव्हा फक्त चपाती किंवा भाकरीच खायची जास्त आणि मग भात तसाच राहतो शिल्लक आणि मग तो मग मला खावा लागतो. आणि मग काल पण तसंच कोणी म्हणजे जास्त भात खाल्लाच नाही आणि भरपूर असा भात शिल्लक राहिलेला आणि सकाळी मग फोडणी घातला भात आणि सकाळी मग खाऊन खाऊन एकटी खाऊन किती खाणार, मग सकाळी थोडा खाल्ला आणि तो अजून शिल्लक राहिलेला आहे, तर तो आता गरम करत ठेवला आहे. दुपारी चपातीचा डब्बा घासायला घेतला होता, त्यामुळे चपाती जी आहे ना राहिलेली शिल्लक तर ती अशी डब्यामध्ये ठेवलेली कुकरमध्ये, त्यामुळे ती मऊ राहते चांगली. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे कसं होतं की बाहेर चपाती ठेवली तरी ती अशी कडक होऊन जाते.
आणि कुकरमध्ये ठेवली ना तर मऊ राहते. आणि डबा मग घासायला घेतलेला चपातीचा त्यात ठेवते मी नेहमी, पण त्यामध्ये पण मऊ राहते. पण सकाळी डबा, दुपारी डबा घासायला घेतलेला चपाती, त्यामुळे मग ती चपाती शिल्लक राहिलेली ती डब्यामध्ये ठेवली भाताच्या. आणि हा पांढरा भात जो आहे तो दोघांना लावलेला होता सकाळी, तर तो आता काय भात मी ताजा वगैरे लावणार नाही आहे, तोच पांढरा जो भात आहे ना तर डब्यातला तोच गरम करून त्यांना देणार आहे दोघांना. आणि हा भात काय मग आम्हाला दोघांना होईल. आणि अंडी आता लावून कुकरला पण अंडी लावायची आहेत. तर अंडी लावताना कुकरला मी कधीही धुवूनच लावते, कारण कसं होतं की काही काही अंडी ना कुकरला लावल्यानंतर फुटली जातात आणि अंड्यांवरती कशी घाण असते, तर मग ती पण आतलं जे अंडं बाहेर फुटल्यामुळे आतलं अंडं जे असतं ना ते बाहेर येतं आणि मग त्यामुळे मग अंडी आहेत ना ती वॉश करूनच मी लावते कुकरला. सकाळी यांनी दोन पॅन्टा शिवून आणून दिलेल्या, तर दोन पॅन्टांची हात शिलाई करायची आहे. तर म्हटलं आधी कुकर लावून घेऊया आणि मग पॅन्टा हात शिलाई करायला बसूया, कारण मग पॅन्टा हात शिलाई करून झाल्यावर लावायचं म्हटलं तर खूप वेळ होतो आणि मग कुकर जास्त लगेच थंड होत नाही. तर आता दोन पॅन्टांची हात शिलाई करून घेते आणि ही दोघं आता इथे खेळत बसलेत ब्लॉक्सने. हात शिलाई झाली आणि हात शिलाई झाल्यानंतर अंड्यासाठी अंडा एक करी करण्यासाठी जो काही मसाला लागणार आहे तर तो आधी तयार करून घेतला. म्हणजे भाकरी झाल्यानंतर लगेच तव्यामध्ये गरम करता येतं. नंतर आता इथे भाकरी सगळी तयारी करून ठेवली आणि मग इथे भाकरी करायला घेतली आता. आणि अंडी आहेत ना तर ती पण बाहेर काढून ठेवली म्हणजे थंड होतील. भाकरी करून झाल्या आणि आता मसाला भाजायला घेतला आहे. जास्त काही मसाला घालत नाही मी, थोडेसे तीळ जरा जिरे जरासे घातले आणि लसूण, कांदा, सुकं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं होतं माझ्याकडे पण घालायचंच विसरले.
हे सुके मसाला घालायचा काय?
घालायचं आता होईल लगेच, मसाला झाला तयार करून फक्त आता फोडणी घालते. पॅन्टांची हात शिलाई करून व्हायला उशीरच झाला थोडा आणि तिथून पुढे मग जेवणाला सुरुवात करायला वेळ झाला लागला. आणि मग श्री सांगत होता की मी अशी दादाला बोलवून आणतो, खेळायला गेले होते दोघं पण, आणि मला म्हणाला की मी दादाला बोलवून आणतो आणि मग तोपर्यंत तुझं जे आहे ना अंडा करी तर ते करून तयार ठेव आम्ही येऊपर्यंत.
अंडा करीला फोडणी दिली आणि मग तसंच माझं बाजूचं पण क्लिनिंग करायचं चालू होतं. फडक्याने पुसून घ्यायचं, पीठ वगैरे सांडलेलं तर ते सगळं पुसून घ्यायचं माझं सुरू होतं. आणि मग ते पुसून घेतलं आणि मग लगेच दोघांना जेवायला दिलं. तोवर एक 5-10 मिनटं झाली होती फोडणी घालून आणि मग तोवर शिजलंसुद्धा होतं आणि मग लगेच दोघांना जेवायला दिलं. आधी दोघांना नेहमी कसं 8:30 9च्या दरम्यान देते जेवायला. आणि माझी टायमिंग जी आहे थोडीशी म्हणजे थोडी लेट असते टायमिंग, 10ची टायमिंग असते. कारण आधी कसं व्हायचं की ह्यांना यायला उशीर व्हायचा, 10 वाजायचे, 9:30 10 वाजायचे, मग त्यामुळे मग बसायचे तोपर्यंत. आणि आता लवकर येतात, 8-8:30पर्यंत येतात घरी. पण त्यानंतर आणि मग जे टेलरिंगचं काम असतं ते करतात आणि मग ते देऊन वगैरे यायला 11 11:30 होतात त्यांना. मग त्यामुळे आता बसत नाही, माझं मी जेवून घेते. मुलांना आधी देते लवकर जेवायला 9 वाजता, 8:30 9 वाजता. आणि मग माझं बाकीचं सगळं जे क्लिनिंग वगैरे करून होईपर्यंत 10 वाजतात. तेव्हा मग 10 वाजता मग मी जेवायला घेते. दोघांना जेवायला दिलं आणि आता किचन सगळं क्लीन करून घेतलं आणि भांडी जी आहेत ना तर ती आता घासायला घेतलेली आहेत, जेवण केलेली भांडी आणि चहाची मगाची जी भांडी पडलेली तर तीसुद्धा. आणि मी लगेच कसं म्हणजे थोडी तरी भांडी पडलेली असली ना तर 2-3 का भांडी असली ना तर लगच्या लगेच धुवून ते घासून ठेवते, कारण मग ते ओट्यावर अशीच पडली ना तर चांगलं दिसत नाही. आणि सवय लागली आहे की लगच्या लगेच कुठलं पण काम करायचं, लगच्या लगेच भांडी आहेत तर ती लगेच घासून ठेवायची. सो आता इथं चहाची भांडी जी आहे तर ती लगेच मी नाही घासलेली, कारण जेवण केल्यानंतर मी घासते भांडी, तर त्यामुळे आता चहाची भांडी आणि जेवण केलेली भांडी आहेत तर त्या सगळी आता घासून घेतली. आणि संध्याकाळचं भांडी घासून घेतली ना तर रोज संध्याकाळचं मी बेसिन जे आहे ना तर ते न चुकता घासते, कारण दिवसभर आपण कसले पण त्यामध्ये हात धुतलेले असतात, तेलकट म्हणा किंवा जेवण केलेले कसलेही हात सकाळपासून धुतलेले असतात आणि मग ते बेसिन जे आहे ना ते चिकट आणि तेलकट होतं आणि मग रोजच्या रोज ते घासल्यानंतर मग क्लीन राहतं, नाहीतर मग ते असं घाण दिसायला लागतं आणि चिकट होतं आणि मग खूप त्यामुळे ते साफ करायला आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. तर त्यामुळे कुठली पण गोष्ट आहे तर ज्या त्या वेळेला साफ केली ना तर ते आपल्याला पण जास्त साफ करण्यासाठी मेहनत घ्यावी लागत नाही. आणि मग रोजच्या रोज संध्याकाळचं रोज संध्याकाळचं मी routine ठेवलेलं आहे की संध्याकाळचं जे बेसिन आहे तर ते क्लीन करूनच झोपते, मग कितीही उशीर असू देत. भांडी आणि बेसिन हे माझं संध्याकाळचं जे आहे ना routine तर ते मी कधीही चुकवत नाही. म्हणजे कितीही उशीर झाला ना, अगदी 12-1 वाजला तरीसुद्धा बेसिन वगैरे आहे तर ते क्लीन करूनच झोपते. आणि सगळं क्लीन करून झोपलं ना, किचन आपला ओटा क्लीन असणार, सकाळचं मग जेवण करायलासुद्धा छान वाटतं. आणि सकाळी जे आपण उठून बघतो ना तर क्लीन किचन असं समोर दिसणार आपल्याला, तर खूप छान वाटतं जेवण करायला आणि उत्साहसुद्धा वाटतो जेवण करायला सकाळचं. आणि खूप छान वाटतं सकाळचं असं क्लीन किचन उठल्यानंतर दिसलं ना तर. तर त्यामुळे आधीच रात्रीच थोडेसे एफर्ट्स आपल्याला घ्यावे लागतात स्वच्छता वगैरे करायला, पण सकाळचा जो असं क्लीन किचन बघितला जो आनंद मिळतो ना तर तो कशातच नाही. आणि मग इथे मी घासायला काय करते की जे लिक्विड असतं म्हणजे भांडे साबणाचं जे पाणी आहे ना तर तेच मी टाकते बेसिनमध्ये. आणि बेसिन घासण्यासाठी ना मी वेगळी घासणी ठेवली आहे, कारण त्याच भांड्याच्या घासणीने मी बेसिन वगैरे नाही घासत, तर मला आवडत नाही, तर ते त्यासाठी मी वेगळी घासणी ठेवलेली आहे बाजूला बेसिन घासण्यासाठी. आणि आता हे सगळं माझं किचनचं जे काम आहे ते सगळं आवरलं. आणि मग जेवण करताना जो काही अशी कचरा वगैरे खाली पडतो कांद्याचा किंवा बाकीचं भाजीचा वगैरे काय कचरा पडलेला असेल तर ते झाडू मारून घेते संध्याकाळचं. बाहेर काही कचरा होत नाही हॉलमध्ये, फक्त किचनमध्ये थोडा कचरा होतो, कारण जेवण वगैरे करताना कचरा वगैरे पडतो तर त्याचा. तर असं होतं आजचं माझं संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंतचं routine. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजचा vlog मी इथे संपवते आणि भेटूया पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खुश राहा.